कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत आपल्याला बोलू दिलेला नाही. आपण माईकची मागणी केला तर माईकसुद्धा दिलेला नाही. काय सांगाल?
गडहिंग्लज साखर कारखान्याचं वय आज 53 वर्ष झालं. संस्था उभारून 53 वर्ष पूर्ण झाली. बरोबरचे कारखाने या परिसरामध्ये 10 ते 15 नवीन उभा राहिले. 2000-2500चे कारखाने आज 10-10 हजार क्रशिंग कॅपॅसिटीनं आज चालायला लागले. त्या ठिकाणी डिस्टलरी उभा राहिली, त्या ठिकाणी इथेनॉल प्रकल्प उभा राहिले, इंजिनिअरिंग कॉलेज उभा राहायला लागली, आर्ट्स कॉमर्स कॉलेज उभा राहिली. 25,000 25,000 सभासद, 50,000 सभासद एका एका संस्थेचे, त्या बिद्री कारखान्याचे 55,000 सभासद. या ठिकाणी कॉलेज, निरनिराळ्या संस्था या कारखान्यामार्फत उभा राहिल्या. पण दुर्दैवानं या कारखान्याच्या सत्तेमध्ये आणि सगळ्यात मोठा दोष कोणाचा असेल तर कारखान्याच्या सभासदांचा. अतिशय निष्क्रिय सभासद या कारखान्याचे असल्यामुळं या कारखान्यामधल्या गावागावातल्या राजकारणामध्ये आणि जिल्ह्यातलं राजकारण मी फारसं पाठीमागचं सांगत नाही, पण गेली 10 वर्ष हा कारखाना पद्धतशीरपणे संपवण्याचं काम आणि आजची सुद्धा सभा कशी संपवायची हे 8 दिवसापासून मला माहिती होतं. आम्ही मगाशी खुर्चीवर बसलो त्यावेळी बाळासाहेब लोंढेंना मी सांगितलं की हे माईक देत नाहीत, हे बोलू देणार नाहीत, हुर्रे करणार आणि इथून जाणार. कोण आहे हुर्रे करणारे? हुर्रे करून सभा संपवणारे कोण आहेत? सभासद आहेत. त्यातली 2000 लोक आले असतील, 25,000 सभासद आहे या कारखान्याचे आणि 2000 लोक ह्या ठिकाणी कुठले तरी गोळा करून त्याच्यामध्ये 25% सभासद हे बी उत्पादक असणार आहेत आणि सभासद नसलेले असणार आहेत. अशी लोक गोळा करून आता इथनं गाड्या भरल्या की सरळ चित्रीवर जातात, बारवर जातात, त्या ठिकाणी जाऊन दारू, मटण, खाण्यापिण्याची व्यवस्था केली जाते. एक 4 2 10 लोक माझ्या डोळ्यासमोर आहेत जे नाचत होते सगळ्यात पुढं. गावागावामध्ये कुत्रं विचारत नाही यांना, अशी मंडळी पुढ्यात आणून बसवली. ना ग्रामपंचायत सदस्य आहेत, ना सरपंच आहेत, ना काही नाही. अशी जी कसलाही विचार नाही, अशी अविचारी लोक तिथं आणून समोर बसवायचे, गाड्या भरून आणायचे आणि वरून सतीश पाटील, प्रकाश पताडे, प्रकाश चव्हाण ही मंडळी लोकांना उसवत होती आणि सांगत होती हो मंजूर म्हणा, मंजूर म्हणा, मंजूर म्हणा. काही नाही. आज सकाळी सुद्धा माझ्याकडे टेप सांगितला 2000 लोकांच्या समोर पळून जाणारी ही अवलाद नव्हे. आता कसली अवलाद आहे? एक बापाची अवलाद आहे म्हणून अजूनही बी इथं उभा आहे. पळून घेणारी कोठली अवलाद आहे तू जनतेला सांग केव्हा तरी, आणि तुला सुद्धा मी केव्हा तरी विचारेन, गांडूसारखं असं पळून का जातोस? पांदी जन्मलेले असतात ते असे पळून जातात. गोरगरिबांचं गटलं घेऊन, गोरगरिबांना बुडवून या ठिकाणी पळून जायचा धंदा. अरे हिंमत होती तर 10-15 कोटी रुपयाचा मलिदा मारून पळून गेलेला डॉक्टर शापूरकरला आणायचा होता तिथं.
गेली 25 वर्षे या कारखान्यात व्हाईस चेअरमनच्या खुर्चीवर बसतोस. राहणारं कुत्रंसुद्धा लाज जगतंय, अन्न खातंय, 10 घरची घरं फिरून. तू मात्र 25,000 सभासदांच्या दारात भीक मागून तुकडा खाऊन मोठा झालेला तू व्हाईस चेअरमनच आहेस. प्रकाश चव्हाण, सतीश पाटील आणि तुमचे सगळे सहकारी 25,000 सभासदांच्या दारात तुकडा शिपूट हलवून मागता तुम्ही साल्यानो, आणि हा या ठिकाणी तुम्ही जगता. थू तुमच्या जिंदगानीवर. हिम्मत बहादर नाही तुम्ही, गांडोय. 50 जण गोळा केला असा वरती. 70 वर्षाची शेष 100 कर्मचारी आज माझ्याबरोबर आहेत, ठामपणे माझ्याबरोबर बरोबर. त्यांनी इथून पुढे बी राहणार, सोडणार नाही. पैनी पै तुझ्या नरड्यातनं वसूल नाही केला तर शिवाजीराव खोताचं नाव सांगणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. 300 कोटीचं कर्ज करून, 300 कोटीचं कर्ज करून डॉक्टर पळून गेला. या कारखान्यावर पुढच्या वर्षी 400 कोटीचं कर्ज करून तू गडहिंग्लज नव्हे चेन्नुकुपी सोडून पळून जातोस का नाही बघ. आणि त्याला घालवण्यामध्ये सगळ्यात मोठा शिवाजीराव खोतांचा वाटा असेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.